हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी jawa. तर आज काल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की मी घराचे नवीन घर जे घेतले त्या लोकेशनवरती गेलेलो आहे. जो काही प्रॉब्लेम मला सांगितला होता त्याचं मला टेन्शन आलं होतं, तर त्याचं निवारण करण्यासाठी म्हणजे ते खरंच आहे का समस्या, ती पाणी वगैरे नाही आहे का, लाईट वगैरे नाही आहे का, असं बघण्यासाठी आम्ही गेलो होतो तिथे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलंच तिथं असा काही प्रॉब्लेम वगैरे नाही आहे, पाणी वगैरे चोवीस तास आहे. तर थोडीशी टेन्शन जे आहे ते कमी झालं. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आमचं घर कुठे आहे, कोणत्या लोकेशनला आहे आणि घराचं काम कुठपर्यंत आलेलं आहे, बिल्डिंग वगैरे सगळं दाखवणार, कोणत्या माळ्यावरती रूम घेतला हे सगळं तुम्हाला दाखवणार. तर व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा.
थांबा ना हो. तर तुम्हाला दाखवते मी आमचं रूम कुठे आहे काय आहे. बघा ही बिल्डिंग आहे, बिल्डिंगचं काम चालू आहे आता. दोन मिनटं थांबा, बिल्डिंगचं काम चालू आहे बघा. <laughs> तर कसं आहे काय आहे ते बघायला आलो होतो. तुम्हाला बॅकने दाखवते. दम नाही ना निघत. <laughs> हे बघा सातव्या माळ्यापर्यंत गेले. तर चला आतमध्ये तुम्हाला दाखवते. चला इथून जागा नाही की जायला. चला अजून बरंचसं काम आहे बाकी तरी है ना.
ते खालचं राहिलं हे
हम्म. अरे बापरे, एवढं वर चढायचं मला तर लयच हे उत्साह. <laughs> देवा.
पहिल्या माळ्याचा रूम गेला बघ.
हा ना गेला असं तर किती दिवस आहे. चला बाबांनो तुम्हाला दाखवते रूम कुठे आहे काय. इकडचं सगळं झालं आहे ना,
आता हे चालू झालं.
आतलं काम चालू करते आता. आतलं काम चालू.
आपलं असंच राहणार बेड, हे बघ असं राहणार, ब्लॉक सिस्टीम असं.
हम्म. आपलं असं राहणार, पूर्ण नाही राहणार,
हा, पूर्ण हॉलचं राहणार.
रूम मध्ये असं राहणार का? तर चला, हे आपलं नाही आहे, आपलं वरती आहे, सातव्या माळ्यावर आहे. हा पहिल्या माळ्यावरचा आम्हाला सॅम्पल रूम दाखवलेला, तेव्हा पहिल्या माळ्याचं रूम रूमचं काम चालू होतं, पहिल्या दुसऱ्याचं, तेव्हा आम्हाला सॅम्पल रूम दाखवलेला की हा असाच असणार आहे म्हणून. तर बघूया पुढं वरती जाऊन, मला तर दम लागायला लागला आताच.
आता चलता चलता बोललं गेल्यावर सगळं.
दम तर लागलं बरोबर. चला आत आता वरती गेल्यावर दाखवते तुम्हाला. त्यांना मराठी नाही कळत. <laughs> हे इकडून असं दिसतंय रूम, इकडचा डोंगर, आपल्या रूम मधून डोंगर दिसणार असा
हम्म.
है ना, असा डोंगर दिसणार रूम मधून. आणि हे अशी दिसणार इकडचं सगळं, हे हॉलमधून सगळं दिसणार. त्यानंतर हे इकडचं किचन मधून सगळं इकडचं दिसणार. कसं वाटतंय? अजून काम बाकी आहे.
अजून काम बाकी आहे. सातव्या माळ्याचंच काम राहील.
सातव्या माळ्याचं राहिलं ब्लॉक.
ब्लॉक काढले.
तुम्ही खालचं सहाव्या माळ्यावरचं दाखवते परफेक्ट.
हम्म.
चला
आता सहावा माळा बघायचा, सेम तसंच राहणार.
हम्म चला सहाव्या माळ्यावरचं दाखवते.
सेम
हम्म.
सेम असं.
हाच आहे ना आपला?
हम्म, हाच सेम असा वर.
हा आहे सहाव्या माळ्यावरचा, बरोबर आपला असाच वरती असणार आहे. हे सहाव्या माळ्यावरचा हे बरोबर असं दिसणार आपल्याला. हे बघा, हे ह्याचं पण काम राहिलं अजून. हे समोरचं असं दिसणार आपल्याला. आणि इथून हा बेडरूम असणार असा. आणि ह्या बेडरूममधून आपल्याला इकडचा डोंगर दिसणार असं, इकडचे डोंगर इकडून दिसणार. कुठे गेले हो?
हा, बोल ना.
हा आणि हा काम क्यों रुका है?
काम तर चालू आहे ना.
चालू आहे ना? हे किचन, एवढं किचन.
चाललंय काम.
हम्म हे किचन आपलं, हे किचन मधून आपल्याला ते दिसणार इकडून. चला, हे वॉश, हे बाथरूम, हे वॉशरूम नाही, हे व हे बाथरूम, हे वॉशरूम, ते बेडरूम समोर, हे हॉल.
किचनचं.
तो सब अभी मार्बल ही बिकेगा ना ये चौखट.
उधर बताया.
हा, तिकडं बसवलं.
इकडून बसवले का? हां, इकडून जसं बसवले तसं मार्बल असं.
हम्म. सेम तसंच.
हम्म.
हो, चालू आहे.
संगमरवर आहे का?
हम्म.
हां, संगमरवरच आहे.
मारून असं असंच असंच राहणार ते सेम. मला वाटतं सर्व बेडला आहे ना असंच आहे, गॅलरी नाही बघ ना.
हम्म.
असंच असं
नाही, पण ते आपलं फ्लॅटचं बांधकाम, बिल्डिंगचं बांधकाम, तर ते म्हण मला वाटलं बंद आहे काम, पण त्यांना विचारलं मी बंद आहे का काय, तर ते म्हणले नाही चालू काम आहे.
सगळं. अजून एक महिन्याने, एक महिन्याने यायचं नाही ते चालू आहे काम कंटिन्यू.
तर मग आपलं होईल, होऊन जाईल. संगमरवर लावले ह्याला.
हो, तिथं बोलते ना गॅलरी.
हम्म? काय म्हटलंय?
तिथं बघ असं लावणार आहे लोक, असं लावून देणार आपल्याला.
हा, मग ते बांधले कुठं बघा ना, बांधले नाही ना ते, काय काय रूमलाच बांधलेलं आहे. नका जाऊ तिकडे, या
नाही, तिथं आहे गॅलरी.
मग या इकडं. बांधायचं असतं तर त्यांनी बांधलं असतं ना हो, असं नाही. बघा ओपन आहे तिकडून पण, आणि वरचं बांधले म्हणजे जिथं बांधायचं तिथंच बांधले त्यांनी. हे असलं ओपनच असेल.
अरे हे आता भिंत आहे ना, हे असं पूर्ण जाणार आणि ते ब्लॉक येणार.
हा का? बरं ठीक आहे, चला.
चल.
कसं वाटलं आपला रूम? आता चला आम्ही खाली उतरतोय. बरं झालं माझं एक टेन्शन गेलं ते
कुठलं रे?
ते इकडं पाणी नाही म्हणून, नाहीतर म्हणलं एवढं घेऊन काय उपयोग झाला असता.
तो तिथं तो ला- लादी हे हे काम जे चाललंय हे पाण्यावरच चाललंय ना इथलं.
पाण्यावरती तर सगळीकडेच काम पाण्यावर ना, पण मी काय म्हणते सिडकीचं पाणी, पाण्याचा प्रॉब्लेम वगैरे.
सिडको, मग सिडकोचंच पाणी आहे. तो तो बोलला ना सेक्युरिटी.
अहो सिडकोचं पाणी आहे म्हणजे हे तर आपलं हे असेल ना, बोरचं पाण्यावर काम चालू असेल ना हे.
काय
प्रत्येकाचं तसंच असतं, प्रत्येक बिल्डिंगला बोर वगैरे असतेच ना.
बोर लावून ते हे
तर
Multi storage power
हे बघा, हा आहे आपलं हे,
power backup power backup पण असतो.
ही बिल्डिंग आहे, काम चालू आहे अजून. चला.
चालेल.